आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्ह्यातील SBI शाखेतील बँकांमधील होणाऱ्या दलाली प्रकाराला रोखण्यासाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना आक्रमक झाली आहे. परभणी येथील भारतीय स्टेट बँक विभागीय व्यवसाय कार्यालय येथे विभागीय व्यवस्थापक यांना लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने लाचखोर कर्मचारी, शिपाई यांच्या चौकशा करून बदली किंवा निलंबन करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासंबंधी सविस्तर माहिती अशी की गोरगरीब शेतकरी वर्गाला आणि सामान्य जनतेला मानसिक ताण देण्याचे काम हे लोक करत असतात. त्यांचे आर्थिक हनन करण्याचे काम सुरू असून आर्थिक लूटमार, दलाली प्रकाराला आळा घालण्यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर त्यांच्या बदला अथवा निलंबन करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पुढील काळात लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात सांगण्यात आले आहे. यावेळी लहुजी साळवे बहुजन विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष विजयभाऊ शेळके, दिगंबर आगलावे, गोविंद कांबळे, भारत पारडे, गणेश बोराडे, राजू सोनवणे, सिद्धांत ढाले, धनराज चव्हाण, सुनील शिंदे, सचिन आगलावे, कपिल ढाले आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने आम्ही परभणी येथील विभागीय व्यवसाय कार्यालय रिजनल मॅनेजर साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये असं नमूद केलं होतं की परभणी येथील ज्या काही SBI बँकेच्या शाखा आहेत, या SBI बँकेच्या आणि विशेषतः कृषी शाखा, या SBI बँकेच्या शाखेमधून जे काही कर्ज प्रकरणं मंजूर होतात, TL असतील, पर्सनल लोन असतील किंवा बिझनेस लोन असतील, आर्थिक सहायता निधी, आर्थिक सहायता लोन असतील, अशा लोनच्या माध्यमातून जे बेरोजगार युवक, विद्यार्थी, शेतकरी आणि जनसामान्य माणूस या लोनच्या अपेक्षेनं फाईल करतो आणि ती फाईल बँकेपर्यंत येते. बँकेपर्यंत आल्याच्या नंतर तिला मंजुरी मिळताना जे काही आम्हाला टोल लागतात, ते टोल म्हणजे विशेषतः या बँकेमधले शिपाई, ऑफिस बॉय यांच्याकडून सामान्य माणसाची, शेतकरी वर्गाची आर्थिक पिळवणूक होत आहे. आणि या विषयान्वये आज आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना, विभागीय रिजनल मॅनेजर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये असं नमूद केलं आहे की या सर्व बाबींची विशेष चौकशी करून लवकरात लवकर यावर कार्यवाही करण्यात यावी. ज्यांचे योग्य आहे त्यांच्या बदल्या करण्यात याव्या. 10-10 वर्षापासून एका शाखेत असल्यामुळे यांचे रिलेशन वाढले आहेत, यांची दलाली वाढलेली आहे आणि लाचखोरपणा वाढलेला आहे. तर या विषयातून 10-10 वर्ष असल्यामुळे हे होत आहे. साहेबांना विनंती केली की यांच्या बदल्या करण्यात याव्यात, विशेषतः चौकशी करून, आणि जर बदल्या ज्यांच्या योग्य आहेत त्यांच्या बदल्या करण्यात याव्या आणि ज्यांचे निलंबन योग्य आहेत त्यांचे निलंबन करण्यात यावे. अन्यथा पुढील काळामध्ये लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने या शाखेसमोर काही दिवसातच जर का निर्णय नाही लागला, या गोष्टीचा सुगावा आम्हाला नाही दिला, तर आम्ही ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन या मार्गाने आंदोलन करू लोकशाही पद्धतीने. धन्यवाद.